बाळू मामा मी शरण आलो तुझ्या पाया.
मित्रांनो, ही महाराष्ट्र शासनाची नवीन बस आहे. लाल परीसुद्धा असं या बसचं नाव आहे आणि मी निघालो आता कोल्हापूरला या बसमधून. खरंच खूप चांगला अनुभव आहे. मित्रांनो, गेली काही वर्ष आपण ब्रह्मांडनायक श्री बाळूमामांच्या सवंगड्यांना पेन्शन देत आहोत. दर महिन्याला आपण ही एक हजार एक रुपये पेन्शन त्यांच्या घरी जाऊन सुपूर्द करत आहोत. हे कार्य असंच चालू राहावं असंच वाटतंय आणि मामांच्या कार्याचा जो डोंगर आहे तो आपल्या शिरावर घेऊन आपण असंच चांगल्या प्रकारे काम करत राहूया असं वाटतंय. मित्रांनो, गाडी आता ही कोगनोळी टोल नाक्याजवळ आलेली आहे, जे कागलपाशी आहे. कागलजवळ आहे तो कोगनोळी टोल नाका. तर त्या ठिकाणी आलेली गाडी कोल्हापूरमध्ये पोचून आपल्याला जायचं माणगावला आणि बिडशेडला.
लांब आहे ते. मी पहिला होतो म्हणते का तिकडं आहे. हां, कमीत कमी.
ह्या नवीन बस काढल्यात त्या खूप सुंदर आहेत बघा. सुविधासुद्धा भरपूर आहेत. इथं बॉटल ठेवण्याची सुविधा आहे. तुमच्याकडे काय मटेरियल असेल तर इथं ठेवायची सुविधा आहे. त्यानंतर यू एस बी चार्जरसुद्धा आहे आणि अगदी सुंदर फ्रेश असं वातावरण आहे वाटतं ह्या बसमध्ये. मित्रांनो, कोल्हापूरच्या बस स्थानकापाशी आलो मी. नाही नाही, पुणे नाही. पुण्याला कशाला जायचं सांगा आता. पुण्याला गेल्यावर कांता साहेबांच्याकडे जायला पाहिजे, केशरताईंच्याकडे जायला पाहिजे, स्वप्नीलजींच्याकडे जायला पाहिजे आणि बरेचसे असे नावं घेता येईल, त्या सगळ्यांच्याकडे जायला पाहिजे. इथं आपल्याला स्टँडवर नाश्ता करण्यासाठी चांगली सोय आहे. हे समोरचं सुपर मार्केट, याच्यामध्ये मोबाईलचे जे ॲक्सेसरीज आहेत त्या भरपूर चांगल्या मिळतात, मोबाईलचे ॲक्सेसरीज. आणि आता तुम्हाला कोल्हापूरहून पुण्या मुंबईला जायचं असलं तर इथं बस लागत नाहीत. बस तर लागणार तिकडं कळा नाक्यापाशी लागतात बस. पाऊस सुरू आहे त्यामुळं बरेचसे पावसाचं मटेरियल दुकानदारांनी आणून ठेवले बघा. भरपूर असं मटेरियल इथं मिळते स्टँडवर. इकडे रेल्वे स्टेशनला जाता येते आपल्याला पुढं. समोर इकडं या कोपऱ्यातून रेल्वे स्टेशनला जाता येते. इकडं परीख पुलाकडे चाललो आहे मी. इथं तुषार डावाळे येणार आहेत, त्यांच्या गाडीतून आपण माणगावला जाणार आहोत.
तुषार डवाळेने सांगितलं होतं सगळ्यासाठी मी गाडी देतो, सगळीकडे फिरूया गाडीनं, पण मी त्यांना नको म्हटलं, कारण पूर्ण सगळं फिरायचं आणि आणि परत इकडे कोल्हापूरला यायचं म्हणजे विनाकारण पेट्रोल जास्त खर्च होतो आहे. त्यापेक्षा मी इथं येतो म्हटलं बसनी, आणि इथले दोन कोल्हापुरातले तेवढे तुमच्या गाडीतनं करूया असं सांगितलं त्यांना.
आता कुठे जायचं?
घरी जायचं, गाडी घ्यायचं आणि लगेच माणगावला जायचं, थांबायचं नाही.
मग मग हेच तुम्हाला मी सांगत होतो, तुम्ही युनिव्हर्सिटीपाशी उतरला असता का नाही, युनिव्हर्सिटीमध्ये त्याच्यामुळे तुम्हाला उतरा म्हणत होतो.
काय झालं? नाही, माझं इथं काम आहे ना जरा,
ते काम करूनच जाऊया की.
हा करूनच जायचं आता. आता वेळ झाला जरा, करूनच जाऊया आता.
तुम्ही म्हणला तिथं काम आहे म्हणून मी मोठी गाडी आणली नाही. एवढं गडबड.
मित्रांनो, तुषार साहेबांची गाडी आपल्याला मिळालेली आहे आणि तुषार साहेबांच्या गाडीतनं आज दोन सवंगड्यांना पेन्शन देण्यात येणार आहे. ती म्हणजे माणगावचे रघुनाथ जोगमामा आणि बेडशेडचे जाधव मामा, या दोघांना आपण पेन्शन देणार आहोत. बंडा जाधव मामा आणि जोग मामा यांना. जय बाळूमामा. कोल्हापुरातनं बाहेर पडतोय आम्ही आता. कोल्हापूरची खासियत सांगा काय,
<laughs>
बोला की.
म्हणजे खासियत म्हणजे आता सगळ्याच खासियत म्हणजे सगळी खासियत कोल्हापूरात एक खासियत आहे, खासियत आहे महाराष्ट्रात, महाराष्ट्रात
कोल्हापूरचं एक खासियत आहे असं असं का? कोल्हापूर एक खासियत आहे असं का?
खासियत काय आता तुम्ही म्हणाल त्या बाबतीत खासियत आहे. कपड्याच्या बाबतीत गांधीनगर आहे, खाण्याच्या बाबतीत तांबडा पांढरा आहे, देवाच्या बाबतीत महालक्ष्मी आहे, बाळूमामा आहे, ज्योतिबा आहे,
आणि
करवीर काशी, करवीर काशीच आहे, म्हणजे सगळं जगच आहे तिथं.
आणि
आणि भरपूर आहे तुमच्यासारखी माणसं आहेत आमच्या जिल्ह्यात.
<laughs>
आणि काय सगळं देवासंग फिरल्यागतच वाटतंय.
सगळे पहिल्यांदा मराठी फिल्म सृष्टी पूर्ण इकडेच होती. चित्रनगरी आता आमची अशी ओसाड पडलेली आहे, पण पूर्वी चित्रनगरीत बरेचसे असे शूटिंग व्हायचे.
कोल्हापूर कोल्हापूरचे पिक्चरच होत नव्हतं.
कोल्हापूर म्हटलं की कलायोगी, कोल्हापूर म्हटलं की कोल kalayogi ji kamble यांचं नाव निघतंय, pirajirao sarnaik यांचं नाव निघतंय शाहिरी,
चंद्रकांत मांढरे, सूर्यकांत मांढरे, आशा काळे,
चंद्रकांत मांढरे, सूर्यकांत मांढरे, आशा काळे, जगदीश खेबुडकर, त्यानंतर आणि किती अशी नावं सांगू, कोल्हापूर भरपूर नावं आहेत अशी.
जगदीश खेबुडकर,
तर ही सगळी मंडळी ह्या मातीतूनच आलेली आहे.
दिलीप पवार,
suresh wadkar, बघा किती नाव आहेत सांगा.
suresh wadkar,
suresh wadkar आहे, यासिन मांबरे, हां,
मग मिरजकर बाबा,
मिरजकर बाबा, चंदन कांबळे,
चंदन कांबळे,
आणि कोण दुसरे तुमचे शिष्य कोणते आणि कोणते तुम्ही जाताय ते तुमचे मित्र कोणते ichalkaranji चे?
म्हणजे
चंदन कांबळेचे शिष्य कोण?
ते साजन सा साजन बेंद्रे
सागर बेंद्रे, साजन बेंद्रे, हा साजन बेंद्रे, प्रल्हाद शिंदे,
नाही, ते मंगळवेढा आहे, ते मंगळवेढा.
मंगळवेढ्याचे काय? बर. आणि मग इथं होते ते एन रळेकर, एन रळेकर इथले, बरोबर.
हम्म. आणि हे आपलं चंद भालचंद्र कुलकर्णी,
भालचंद्र कुलकर्णी. त्यानंतर दिग्दर्शक एक आहेत नलगे, चंद्रकांत नलगे, प्रकाश इनामदार, सुभाष नलगे, प्रकाश नलगे, ओके.
बरं प्रकाश इनामदार, प्रकाश इनामदार, सुभाष हेलगे, प्रकाश हेलगे, जंकार सुतार, रवी सुतार,
बघा ती नावं आहेत बघा कोल्हापूरची. पण कोल्हापूरचे
लक्ष्मीबाई कोल्हापूरकर, ब ब पद्मभूषण
पद्मभूषण लक्ष्मीबाई कोल्हापूरकर.
कोल्हापूरकर, ते आमच्या आत्या.
बर बर, तुमच्या आत्या
हम्म. आमच्या आत्यासाठी
पद्मविभूषणांचे भाचे आहे म्हणा तुम्ही. गोर लागला शिव्या काय?
पुरस्कार मिळाला होता, फिल्म अवॉर्ड मिळाला होता. एक होता विदूषकला डान्स कोरोग्रा कोरोग्राफीचा, एक होता विदूषकला.
हां, एक होता विदूषक. तर म्हणजे अशी सगळी कोल्हापूरची स्टोरी आहे. कोल्हापूर म्हणजे शिवीचं शहर आहे, शिव्या दिल्याशिवाय इथं बोललं जात नाही. आणि कोल्हापूरच्या भाषेचे स्टाईल एक वेगळे आहे.
आणि
आता माझ्या भाषेमध्ये थोडा कर्नाटकचा टोन आहे.
आमच्या आमच्या माणसाला शिवी दिल्या की राग येतोय, कारण आमच्या शिवी दिली की नाही प्रेम उत्पन्न होते आपलं म्हणते.
आप आपलं म्हणतात
जे जे शिवी देत नाही तो मित्र नाही, ते शिवी देईल ते बाप नाही, ते शिवी देईल ते आई नाही.
मित्र नाही. आमच्यात आमच्यात प्रत्येक गोष्ट इथं शिवी देऊन बोलतात, प्रत्येक गोष्ट शिवी
हा. शिवी दिली की राग येतोय, का शिवी दिल्याशिवाय आपलं वाटत नाही.
वाटत नाही. आणि विशेष म्हणजे इथली भाषा एक वेगळी आहे, भाषेला टोन वेगळे आहे. काय करायलेस बाबा हे इथं काय करायलेस बाबा, येतच काय, जेवलायस काय रे, जेवलायस काय रे, रे म्हणत नाही, जेवलायस काय एवढं
जेवलाच काय चालतंय की.
चालतंय की. आजच्या तुम्हाला अस्सल कोल्हापुरी माणसाची भेट घडवतो. आज तुषारच्या बोलण्यामध्ये तर कोल्हापूर भाषा वाटत नाही, पण अस्सल कोल्हापुरी एक माणूस आहे आपल्याकडं, त्याची भेट आजच्या व्हिडिओमध्ये जमलं तर घडवतो. आज जरा वेळ नाही जास्त, पण तरी पण बघूया, भेटला तर घडवतो. जय बाळूमामा. आता मी शिवाजी युनिव्हर्सिटीच्या रोडमधून बाहेर पडतोय आणि निघालोय कुठं,
मानगाव
मानगाव रघुनाथ जोग मामांच्याकडे.
चार नंबर हायवेला लागतोय आता.
बोला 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 बाळूमामांच्या नावानं चांग.
छान बरं.
मित्रांनो, मी आता आलोय मानगावमध्ये रघुनाथ जोग मामांच्याकडे. किती सलाईन लावला? पंधरा. एवढा कसं काय?
हा, दहा पंधरा सलाईन झाल्या.
मग रोज एक सलाईन.
काय आता काय आता जरा बरं आहे जरा. रक्त पातळी तेवढी गोळी चालू ठेवल्या तिने.
पाटील यांच्या हस्ते आपण पेन्शन सुपूर्द करू. बोला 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 बाळूमामांच्या नावानं चांग भलं, विठ्ठल देवाच्या नावानं चांग भलं, अलसनाप्पांच्या नावानं चांग भलं.
मुळे
इकडे उत्तर दिशेकडे तोंड करायचं मस्त. हां, थांब जरा.
सर्वांना सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव श्रीलंगे. राजर्षी shahu Maharaj हे एक थोर.
बाळू मामा मी शरण आलो तुझ्या पाया.